मी अविनाश चव्हाण, मी आता प्रभारी उपायुक्त म्हणून ठाणे अपर आयुक्त कार्यालयामध्ये कार्यरत आहे. मला आदिवासी विकास विभागाकडून आज आपल्या आयुक्त महोदयांच्या प्रतिनिधी म्हणून मी आपल्याकडे आलेलो आहे. आता जो काही प्रकार सेंट्रल किचनच्या संबंधित जो काही घडलेला होता, त्या अनुषंगाने अपर आयुक्त स्तरावरून एक समिती गठीत करण्यात आलेली होती. विशाल खत्री साहेब, IAS, Dahanu प्रकल्पाधिकारी, हे इथे येऊन यांनी चौकशी केलेली आहे. तो अहवाल माननीय आयुक्त कार्यालयाकडे सादर झालेला असून देसाई हे जे आहेत वर्ग 1चे अधिकारी असल्याने त्यांच्या संदर्भात जो काही चौकशी किंवा जे काही निर्णय असतो तो शासन स्तरावरून घेण्यात येतो. त्यामुळे आयुक्त स्तरावरून ते जे चौकशीचा अहवाल आहे तो शासन स्तरावर सादर केला जाईल, असं या स्वरूपाचं पत्र आयुक्त मॅडमांनी स्वतः दिलेलं आहे. आणि माझी ही विनंती असणार आहे की हे पत्र आता स्वीकारून हे जे उपोषण आहे त्याची समाप्ती व्हावी ही विनंती.
संजू घे ना.
बोलेल ना, हा बोलेल ना, दत्तच बोलेल सगळं.
आपली मागणी एकच फक्त, काय तेवढीच नाही.
2 मिनिटं, 2 मिनिटं. ए भाई, दत्ताला बोलू दे, थांबा. तो बोलेल का सांगायचं ते.
तुम्ही बोला पहिले, आपली मागण्या काय? पाचवा दिवस आहे.
अरे, तो बोलेल, तो सगळं सांगितलं. दत्ताला बोलेल.
तुम्ही तुमच्या मागण्या सांगा, दत्ता भाऊ. मागण्या सांगा.
त्यांचं काय म्हणणं आहे?
शासनाचे प्रतिनिधी आलेले आहेत.
नाही नाही, तो उठले, त्रास होतो.
साहेब, आमची एकच मागणी आहे की ज्या अधिकाऱ्याने की आळी नसून तो मोड आहे असं खोटं शासनाला सांगितलं, ते खरं तर आपण त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. आपण सांगतो तो वर्ग एकचा अधिकारी आहे. आज मी यांना 5 दिवस उपोषणाला बसलो आणि खत्री साहेब 9 तारखेला आलो. अजून आम्हाला फक्त आयुक्त मॅडमपर्यंत गेला असं सांगता तुम्ही आम्हाला. दुसरी गोष्ट, सेंट्रल किचन बंद करा ही काही माझी एकट्याची मागणी नाही, संपूर्ण कितीतरी संघटनेने मागणी केली. आज दररोज आमची मुलं शिळं अन्न खातात, त्याच्यामध्ये आळे निघते. बरं, तिथे एकाच शाळेत नाही निघाली तर सात आठ शाळेमध्ये शाळा निघाली आणि बाकीच्या शाळांवर तेच अन्न खाल्लेले, कारण एका सेंट्रल किचन जाणीवपूर्वक आमच्या लोकांना घाण खायला दिलेली आहे. बरं, घाण खायला देऊ तर देऊ, तो अहवाल देखील आपण दडपलेला आहे. मी एक आदिवासी समाजाचा सरपंच, अनुसूचित जमातीचा. साधं त्या शाळेमध्ये येऊन दिलं जात नाही, ती मुजोरी आपल्या अधिकाऱ्यांची आहे. आमची विनंती आहे की सेंट्रल किचन बंद करून शाळेमध्ये अन्न शिजवायची ही एक मागणी होती आणि ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शाळेमध्ये येऊन दिलं नाही त्या सर्वांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होतो. आपण याबाबत काय सांगाल? आमचे कार्यकर्ते बाकीचा विषय मांडतील, पण आपण यावर काय निर्णय घेणार या ठिकाणी सांगा, अन्यथा उपोषण काही सोडणार नाही.
अरे आवाज दो.
माईक आहे, माईक आहे.
माईक माईक.
माईक.
खरं तर ही वेळच प्रशासनाने येऊन द्यायला नाही पाहिजे होती. एखादा व्यक्ती अगदी प्राणांतिक उपोषण करतोय आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे त्या म्हणण्यामध्ये अगदीच तथ्यही नाही असं अजिबात नाही साहेब. म्हणजे आपल्याच प्रशासनातील मुख्याध्यापक, आता ते सुद्धा अगदी क्लास 2 दर्जाचे किंवा क्लास 1 दर्जाचे अधिकारी आहेत, ते असे अधिकारी रिपोर्ट तयार करतायत किंवा रिपोर्ट देत आहेत की खरंच आमच्या आश्रमशाळेमध्ये आळ्या आणि सोंडे किडे असलेलं जेवण आमच्या इथं सेंट्रल किचनकडनं आलं. बऱ्याच वेळा आमच्या समितीच्या काही लोकांनी ते पाहिल्यानंतर काही काही ठिकाणी ते अन्न विद्यार्थ्यांना दिलं बी खायला बऱ्याच ठिकाणी. आणि 6 आश्रमशाळेतील शिक्षकांनी तसा रिपोर्ट दिलेला आहे मुख्याध्यापकांनी की आळ्या होत्या. आता ठीक आहे, देसाई साहेबांचं एकच काम होतं की जी वस्तुस्थिती मुख्याध्यापकांनी तुम्हाला सांगितली रिपोर्टद्वारे ती तुम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवणे, हे एवढंच काम होतं त्यांचं. परंतु सदर अधिकाऱ्याचं आणि जे काही सेंट्रल किचनचे ठेकेदार आहेत यांचं काय असे एवढे संबंध आहेत, काय यांचे संबंध आहेत हे आपल्याला सगळ्यांना खरं तर आता सांगायची काहीच गरज नाही साहेब. कारण जेव्हा रिपोर्ट प्रत्यक्षदर्शी येतो, म्हणजे प्रदीप देसाई घोडेगावला बसून म्हणू शकत नाहीयेत की आळ्या नव्हत्या म्हणून. ज्यांच्या शाळेत त्या आळ्या तिथं आल्या, ज्यांच्या ताटात ते जेवण आलं, ते विद्यार्थी पण म्हणतायत, ते विद्यार्थ्यांची शालेय समितीचे सगळे सदस्य ते सांगतायत, त्याच्यानंतर स्वतः मुख्याध्यापक रिपोर्ट लिहित आहेत, तरी सुद्धा हा अधिकारी अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करतोय. आमचा रोष तोच आहे. आम्हाला त्या अधिकारी काय आज प्रदीप देसाई बदलशाल, त्यांच्यावरती कारवाई करशाल, उद्या दुसरा एखादा अधिकारी येईल, परंतु मुख्य जो प्रश्न आहे आमचा तो प्रश्न मात्र कायमस्वरूपी तसं राहणार साहेब. त्याच्यामुळे आमचं म्हणणं हे आहे की ही जी काही एक मानसिकता आहे की इतर जे काय अशिक्षित आदिवासी आहेत यांना काही कळत नाहीये, यांना प्रशासनाचं नॉलेज नाहीये, आमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी काही बी केलं, काही बी रिपोर्ट लिहिलं, मनमानी कारभार केला तरी आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाहीये. ही जी काय मानसिकता आहे साहेब, या माणसाचा आणि आमच्या सगळ्याच बांधवांचा जो काही लढा आहे तो हाच आहे. आणि एकदा नाही ना हो साहेब, 2-2 3-3 वेळा या भागातल्या आश्रमशाळांमध्ये हा प्रकार घडतोय आणि तरी सुद्धा प्रशासन अशा पद्धतीने दुर्लक्ष करतोय. बरं, आमच्या म्हणजे आदिवासी विकास विभागाकडनं या लोकांसाठी काही निधी कमी दिला जातोय का? म्हणजे 4,500-4,500 रुपये पर मंथली विद्यार्थ्यांना जेवणासाठी दिले जातात साहेब, 4,800, म्हणजे ही काय कमी नाहीये. म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्याला पुण्यात सुद्धा जर आपण MPSC पुढे अभ्यास करताय म्हणजे फार फार तर 3-3,500 रुपये मेस असते, परंतु इथलच्या लोकांना 4,800 म्हणजे 5,000 पकडून चालू आपण. एवढी रक्कम मेसला देऊन सुद्धा जर आमच्या पोरांच्या ताटामध्ये आणि पोटामध्ये जर आळ्या जाणार असतील, सोंडेकडे जाणार असतील साहेब, तर हे दुर्दैव आहे खरं तर. म्हणजे आमच्यासारख्यांचं आणि प्रशासनाचं पण दुर्दैव आहे.
आणि मग आपल्यासारखे जे काही सगळे सुज्ञ अधिकारी लोक आहेत, तर यांना आमची तर प्रामुख्याने हीच विनंती राहील की अशा प्रकारे जो कोणी अधिकारी काम करत असेल, जो पूर्वग्रहाने काम करतोय, जो आदिवासींकडे अशा पद्धतीनं कमजोर नजरेनं पाहतोय की यांना काही कळत नाही, तर मला वाटतं अशा अधिकाऱ्यांना नैतिकदृष्ट्या तरी त्या पदावरती किंवा त्या प्रशासनामध्ये आदिवासी विभागामध्ये काम करण्याचा अधिकार नाही साहेब. आणि तुम्ही आमची ही विनंती खरं तर जास्त मनावर घ्याल की अशा पद्धतीनं काम करणारा अधिकारी खरंच आदिवासी बांधवांना न्याय देऊ शकतो का मग? तर ते नाही देऊ शकत असं स्पष्ट दिसतंय. कारण तुम्ही माहिती लपवताय, खोटी माहिती वरिष्ठांना पण कळवताय, म्हणजे इथं तुम्ही केलेल्या चुका ह्या वरती कळूच नाही आणि मग आपला जो काय काळे कारभार आहे ते कायमस्वरूपी चालू राहावे अशी जर मानसिकता घेऊन एखादा अधिकारी काम करतात साहेब, तर आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की नको, असे अधिकारी आमच्याकडे अजिबात नको आहे. तो आमच्या जातीचा का असं नाही किंवा आमच्या जातीच्या बाहेरचा का असं नाही किंवा कोणी असू द्या, परंतु ज्या अधिकाऱ्याची नैतिकता खराब आहे साहेब त्याला तिथं राहण्याचा अजिबात अधिकार नाही. आमची एवढी विनंती आहे. आणि मुळातच सेंट्रल किचन नावाची गोष्ट साहेब खरंच बंद करावी. कारण मला सांगा, 80-80 किलोमीटर टोकावड्याला जेवण जाते साहेब, टोकावड्याला 80-80 किलोमीटर तुम्ही जर जेवण बनवून घेऊन जाते बाहेर तर कसं ते जेवण? मला सांगा, 3 तासाच्या वरती जर एखादं जेवण जर पातेल्यामध्ये बनवून तुम्ही ठेवलं तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार व्हायला सुरुवात होती साहेब. कसं तुम्ही आमच्या पोराला जेवण देणार? जर सलग जर 7-8 वर्ष त्या पोराने असं जेवण खाल्लं ना साहेब, तर त्याला पोटाचा कॅन्सर होण्याची 90% शक्यता असते. म्हणजे हे मी सांगत नाही, तुम्ही कुठल्याही सायन्सच्या विद्यार्थ्याला विचारा, त्याला 100% पोटाचा कॅन्सर तयार होऊ शकतो. मग अशी परिस्थिती असताना तुम्ही सेंट्रल किचनचा आग्रह धरून तो आदिवासी बांधवांच्या माथ्यावरती का मारताय? एकतर त्यांच्याकडं एज्युकेशनचं प्रमाण कमी आहे, त्यांच्याकडं पुढे येऊन धाडसाने प्रश्न आपले मांडणारी माणसं पण फार कमी आहेत. याचा गैरफायदा सरळ सरळ घेतला जातोय ना. आणि म्हणून आमची साहेब तुम्हाला प्रामुख्याने विनंती आहे की एकतर पहिल्यांदा ते सेंट्रल किचन बंद करा. तुमच्याकडे 15 दिवस आता दिवाळीच्या सुट्ट्या असतील साहेब, तुम्ही स्पष्ट इथलच्या सगळ्या मागण्या घेऊन जावा, कमिशनर मॅडमला पण कळवा की अशा अशा पद्धतीने हे बंद झालं पाहिजे, याचे दुष्परिणाम आपल्या देशाला लागले सगळे. तर ही एक प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, जशी आता सरपंच साहेबांनी सांगितलं की असे जे काही कोणी मानसिकता घेऊन काम करणारे अधिकारी असतील तर त्यांच्यावरती सुद्धा अगदी प्रशासनाने अगदी कठोरातली कठोर कारवाई करावी, असं आमच्या या दोन मात्र प्रमुख मागण्या आहेत साहेब. याच्यावरती आपण थोडंसं जास्त गांभीर्याने विचार करायला असं आमच्या सर्वांच्या वतीने म्हणणं आहे साहेब.
साहेब, या निमित्तानं या प्रक्रियेत खरं तर पहिल्यापासून आम्ही या ठिकाणी आहोत. हा अहवाल आहे, याचा कदाचित आपल्याकडे आला असेल किंवा त्यांनी दिला नाही अजून माहीत नाही, पण त्यांच्या सहीचा अहवाल त्यांनी पाठवलेला आहे. या अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ती आळी नाहीये. एक मुद्दा. मुद्दा नंबर 2, प्रकल्प अधिकारी या प्रकल्पाचे पालक आहेत.
आपण आपल्या कुटुंबात, आपल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला कोणती थोडी इजा झाली तर आपण आहे तिथून पळत जातो. संबंधित अधिकारी सोमतवाडी आश्रमशाळेत हा प्रकार घडला, ज्या दिवशी खत्री साहेब चौकशीला आले त्या दिवशी ते त्या आश्रमशाळेत आले. त्या 9 दिवसात ते एकदाही त्या आश्रमशाळेत आले नाहीत. तुम्ही हवं तर गाडीचं लॉगबुक त्यांच्या चेक करा, त्यांना विचारा. मग अशा अधिकाऱ्याला इथं का ठेवावं हा आमचा पहिला तुम्हाला प्रश्न आहे.
हे बघा, तुमच्या ज्या भावना आहेत त्या शासन स्तरावर माननीय आयुक्त मॅडम, माननीय सचिव महोदयांना मी इथून गेल्यानंतर लगेच कळवतो. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 5 दिवसापासून सरपंच साहेब ज्या प्रकारे इथे उपोषणाला बसलेले आहेत त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे. माननीय आयुक्त महोदयांच्या सहीचं पत्र मी आणलेलं आहे आणि जे कोणी दोषी असतील, देसाई साहेब राहू द्या किंवा अजून कोणी राहू द्या प्रकल्प स्तरावरचं किंवा सेंट्रल किचनचं कोणी राहू द्या, ते याच्यातून सुटणार नाही आहे. जो त्रयस्थ अधिकाऱ्यांनी म्हणजे माननीय विशाल खत्री साहेबांनी जो काही चौकशी केलेली आहे तो अहवाल शासन स्तरावर पाठवण्यात आलेला असून शासन स्तरावरून याची निश्चितच दखल घेतली जाईल आणि जो कोणी दोषी असेल अधिकारी त्यावर निश्चितच कार्यवाही होईल, हे मी आपल्या समक्ष इथे सांगतो आहे. आणि परत एकदा विनंती करतो सरपंच साहेबांना की या माननीय आयुक्तांनी जे काही पत्र दिलंय त्याचा स्वीकार करून हे उपोषण सोडावे.
साहेब, अहवाल.